कारण काय? दहा दिवसांबरोबर पावती भरते आणि त्या दिवशी मात्र घरातली दूध घालाय मी जातो आणि तू जातो. असंच त्या गवळणींचं होतं. असंच कुणाचं होतं? गवळणींचं होतं. काय करायच्या माहिती आहे का? सवंगडे, कृष्णाची सवंगडे जी होती दिवसभर माळावरती जायची, गायींना चारायची, धुवायची आणि या रात्री येताना घरी घेऊन यायची. आणि घरात आल्यानंतर ह्या घरात ज्या आया होत्या, ज्या बाया होत्या, ज्या ताया होत्या, त्या काय करायच्या? धार काढायच्या, मडकी भरायच्या आणि डोक्यावरती घेऊन विकायला जायच्या. कुठं विकायला जायच्या हो? कोल्हापूरला नव्हे, मथुरेला. कुठं जायच्या? मथुरेला. आणि मथुरामध्ये कोण होतं? कोण? आवडता मामा. कोण? कंस. कोण होतं? कंस होतं. आता मला सांगा, तुमच्या पोरांनी गायी वळायच्या, गायींना धुवायचं, गायींना चारायचं, त्याचं निघणारं दही दूध लोणी तुम्ही कुणाला नेऊन द्यायचं? कंस मामाच्या कुस्ती खेळणाऱ्या राक्षसांना. आणि हेच कंस मामाचे सगळे राक्षस कुणाला त्रास द्यायचे? गोकुळाला त्रास द्यायचे. कृष्ण म्हणायचा की तुमच्या पोरांना धड चालायला सुद्धा जमत नाही, तुमच्या पोरांच्या अंगात धड प्राण आहे असं वाटत नाही, आणि अशा बाळांना दही दूध लोणी द्यायचं सोडून तुम्ही कुणाला नेऊन देता? कुणाला? कंसाला. आणि म्हणून कृष्णानं ठरवलं या बायकांची खोड मोडायची असेल तर मडकी फोडलीस. आणि मग चालू झाला लगोरीचा डाव. बायका डोक्यावरती हंडा घेऊन जायच्या, मडकी घेऊन जायच्या, कृष्णाचा हळूच दगड यायचा आणि बाई अगदी पुढे जाईपर्यंत घागर रिकामी, मडक रिकामी. मग देवानं चोरी केली ती चांगल्यासाठी की नाही? मग तिला चोरी म्हणायचं का? तर अजिबात नाही. तर कृष्णावरती चोरीचा आरोप हा खोटा आहे. दुसरा आरोप केला कृष्णावरती ह्याच कार्यकर्त्याने, हा तेला पोरगी देऊ असे सांगणारे असतात की. अहो त्याच्या सोळा हजार बायका आहेत, त्याला तुम्ही मुलगी देताय. बघा, कृष्णाच्या सोळा हजार ज्या पत्नी होत्या त्या देवानं हौशेसाठी केल्या नव्हत्या. नरकासूर नावाचा एक दैत्य होता आणि त्यानं आजूबाजूच्या आपल्या राज्यातल्या सगळ्या महिलांना बंदी बनवलं, डांबून ठेवलं. असा अनेक महिने त्यांनी त्याच्यावरती अत्याचार केला. हे पाहून कृष्णाला त्यांची दया आली आणि कृष्णानं ठरवलं की याला संपवलं पाहिजेत, याला मारलं पाहिजेत. आणि म्हणून देवानं काय केला, त्या राक्षसाचा वध केला आणि त्या राक्षसाच्या बंदिवासात असणाऱ्या सोळा हजार महिलांना त्यानं सोडवलं.
चांगलं केलं की नाही? चांगलं केलं, सोडवलं. आणि सोडवल्यानंतर त्या सगळ्या देवाचा आभार मानू लागल्या, परत घरी जाऊ लागल्या. परंतु समाज त्यांना घरात घेईल का? गाव त्यांना गावात येऊ देईल का? त्यांना पहिल्यासारखा मान सन्मान देईल का? तर अजिबात नाही. घरच्यांनी स्वीकारलं नाही, गावानं स्वीकारलं नाही. त्या शेवटी सगळ्या स्त्रिया हतबल झाल्या, रडायला लागल्या की देवा आम्ही बंदीवासात होतो ते चांगलं होतं की रे, तिथं राक्षसांचा त्रास होता, आज राक्षसांच्या तावडीतून सुटलो आणि आज आम्हाला इथं आमच्याच घरच्यांचा आमच्याच गावचा त्रास आहे. देवा आता कोण आमच्याशी लग्न करेल, आता तूच सांग. असं म्हटल्यानंतर देवानं ठरवलं की हे बघा, जर तुमच्याशी कुणी लग्न नाही केलं तरी सुद्धा चालेल की हा कृष्ण आजपासून तुमचा पती आहे, आजपासून तुमचा नवरा आहे, आणि म्हणून तुम्हाला कधीच म्हणून दुःखाला सामोरं जावं लागणार नाही आणि समाजाकडून होणारी निंदा टाळावं लागणार नाही. तुम्ही कृष्णाची पत्नी आहात, तुम्ही कृष्णाची बायको आहात, म्हणून कोणच तुमच्यावरती वाईट नजर टाकणार नाही. म्हणून कृष्णाच्या सोळा हजार बायका आपण त्या कृष्णाला बदनाम केला. असं कार्यकर्त्याने सांगितल्यानंतर राजा भीमकाला जरा खरं वाटलं, परंतु राजा भीमक हा चारित्र्यवान होता, जाणणारा होता, मानणारा होता, अभ्यास करणारा होता, आणि म्हणून त्यानं ठरवलं की माझी मुलगी द्यायची तर ती कृष्णालाच. परंतु आता वडिलांच्या हातात काय नाही, आता कुणाच्या हातात आहे? कुणाच्या? आमच्या आईच्या हातात आहे. आई शुद्धमती, आईचं नाव काय सांगितलं? शुद्धमती. आईनं सुद्धा सांगितलं की कृष्ण हा योग्य आहे आणि माझ्या मुलगीसाठी सुद्धा कृष्ण योग्य आहे. अजून कुणाचं मत विचारायला हवं? थोरल्या भावाचं, आईच्या भावाचं नव्हे, मुलगीच्या भावाचं. आत्ताच्या लग्नात काय झालंय? आईच्या भावाला विचारलं. आत्ताची लग्न फक्त एक कुणामुळे मोडतात? आईमुळं, आणि दुसरं दुसरं <laughs> मी म्हणत नाही. हं. याला म्हणायचं सावधान. हे बोलावं भाऊसाहेब गुरुजीने. हं. <laughs> तर बघा असा हा संदर्भ. आणि त्याच वेळेला रुक्मिणी मातेच्या भावाचं नाव होतं रुक्मी. नाव काय होतं? रुक्मी. नुसतंच शुभमंगल सावधान म्हटल्यावर अक्षदा टाकायच्या, हेही लक्षात ठेवायचं. भावाचं नाव काय? रुक्मी. रुक्मी असं म्हणाला, काही झालं तरी माझ्या बहिणीचा विवाह कृष्णाशी मी होऊ देणार नाही. मग कुणाशी करणार आहेस? तर शिशुपालशी करणार आहे म्हणाले. बघा, जो शिशुपाल अनेक स्त्रियांबरोबर संग करत होता, आपल्या राज्यामध्ये नको ते नालस्ती करत होता, अशा शिशुपालला द्यायला कोण उठला? रुक्मी उठला, तिचा भाऊ उठला.
आणि म्हणून ठरवलं की काय करायचं, की तिचा स्वयंवर करायचा नाही, शिशुपालला द्यायचं. आणि कृष्णावरती नितांत प्रेम करणारी रुक्मिणी माता रडायला लागली. मला काय करायचं आहे, तर मला फक्त कृष्णाशी लग्न करायचं आहे, मला फक्त कृष्णासोबत राहायचं आहे. नवे नवे माझं शरीर सगळं कृष्णमय झालंय. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले. काय झालंय, तर माझं शरीर सगळं कृष्ण झालंय आणि मी कशी झाले, मी कृष्णमय झाले. तिनं भीमक राजाला सांगितलं की बाबा मी लग्न केलं तर कृष्णाशी करेन, नाहीतर मी जीव देईन. एवढं म्हटल्याबरोबर त्यांना वाईट वाटलं, त्यांना त्रास झाला. आणि म्हणून तिनं काय केलं, सुदेव नावाच्या ब्राह्मणाला बोलवून घेतलं आणि कृष्णाला तिने एक सात श्लोकामध्ये संस्कृतमध्ये एक पत्र लिहिलं. काय लिहिलं? पत्र लिहिलं. आणि त्या पत्रामध्ये कृष्णाला सांगितलं की हे जगाचा मालक असणारा श्रीकृष्णा, या त्रिखंडात तुझी बरोबरी करेल, तुला साजेसी सुंदर विद्वान सुशील बायको मिळेल असा अजिबात नाही, कारण तू या जगाचा मालक आहेस, तू या ब्रह्मांडाचा नायक आहेस, मी तुझ्या पात्रतेची नाही देवा, परंतु एवढं मात्र नक्की आहे, मी ज्या ज्या वेळेला तुझ्याबद्दल ऐकलंय त्या त्या वेळेला मी मनापासून तुझ्यावरती प्रेम केलंय. नवे नवे मी मनानच तुला माझा नवरा मानलंय. बघा, खरं प्रेम म्हणावं हा याला. आजकालचं प्रेम खरं तुम्हीच म्हणायचं ते. हा, वर्षा वर्षाला प्रेम बदलत जातात. लग्न एका बरोबर होतं, साखरपुडा एका बरोबर होतो, घटस्फोट होतात, फार वाईट परिस्थिती आहे आजची. परंतु रुक्मिणी मातेचं प्रेम खरं होतं. रुक्मिणी मातेनं सुदेवाकडून पत्र पाठवलं, सात श्लोकांचं ते संस्कृत मधलं पत्र सुदेव घेऊन कुणाकडे गेला? देवाकडे गेला. देवाने ते पत्र वाचायला सांगितलं आणि देवाला बहरून आलं. त्याच्यामध्ये सीता रुक्मिणी माता लिहिते की देवा, मी लग्न करेन तर फक्त तुमच्याशी करेन, नाही तर मी देह त्याग करेन, मी जीव देईन, परंतु दुसऱ्या पुरुषाला माझ्या शरीराला हात लावू देणार नाही आणि शिशुपालशी तर मी विवाह करणारच नाही. आणि देवा, मला जर तुमच्याशी लग्न करायचं असेल तर तुम्हाला स्वतः इकडे यावं लागेल. ज्यावेळी तुम्हाला माझं पत्र पोहोचेल त्यावेळी पटकन निघा. आता त्यावेळी पत्रच पाठवायला लागायचे, व्हिडिओ कॉल नव्हता, व्हॉट्सअप कॉल नव्हता, लगेच अर्जंट कॉल मी म्हणून मेसेज टाकता येत नव्हता. त्यामुळं ते पत्र काय करावं लागलं, वाचावं लागलं. आणि ते वाचल्यानंतर तिनं शेवटची ओळ लिहिली की शिशुपाल, हा मला वरण्यासाठी येणार आहे, त्याच्यासोबत जरासंधाचा सैनिक आहे, तुम्ही काय करा, बलरामाला सोबत घेऊन या, सगळेजण या. आणि आमच्याकडे एक पद्धत आहे, लग्नाच्या आधी कुळदेवीचं दर्शन घ्यायचं. कुणाचं दर्शन घ्यायचं? कुळदेवीचं. त्यांची कुळदेवी आंबा. आणि मी हळद लागल्यानंतर आंबेच्या दर्शनाला जंगलात जाईन, आंबेला नमस्कार करेन आणि त्याच वेळेला तुम्ही मला तिथून घेऊन जा. पत्र देवापर्यंत पोहोचलं. पत्र पोचल्या पोचल्या बरोबर देव निघाले, रुक्मिणी मातेला वरण्यासाठी निघाले. काय प्रेम आहे बघा, किती निष्ठा आहे बघा, किती भाव आहे बघा, नवे नवे किती भक्ती आहे बघा, की देवा तुझ्याशिवाय दुसरं कोणीही नको. इकडं मुहूर्त ठरलेला, लग्न सुरू झाली, देवीला हळद लावली, ती वाट बघते सुदेव येतोय की नाही, कृष्णाचा निरोप आणतोय की नाही, कृष्ण मला न्यायला येतात की नाही. तिला टेन्शन आलं, तिला त्रास व्हायला लागला, ती व्याकुळतेनं पाहायला लागली. आणि एकदा ते येताना दिसले आणि मग त्यांनी श्वास सोडला की हे आलेत म्हटल्यावर कृष्ण नक्की येणार आहेत आणि म्हणून मी आता देवीच्या दर्शनाला जाते. आणि त्याच वेळेला कुणी ओळखलं? रुक्मीनं ओळखलं. कारण की आता कोण येणार आहे? कृष्ण येणार आहे. आणि फक्त कृष्ण नाही तर सोबत बलराम आहे. कृष्ण आले, बलराम आले, येताना भलं मोठं सैन्य घेऊन आले, परंतु दुसऱ्या बाजूला शिशुपाल होता आणि शिशुपालच्या संरक्षणासाठी जरासंध उभा होता. शेवटी काय केलं, रुक्मी माता दर्शनासाठी जंगलात गेली, देव सुद्धा तिच्या पाठोपाठ गेले. आई आंबेला दर्शन घेतलं आणि बाहेर आले. बघतात तर काय, दारात श्रीकृष्ण उभा आहेत. सांगितलं, तुझी भक्ती आज फळाला आली, तुझं प्रेम आज सुफळ झालंय, मी तुला न्यायला आलो, मी तुला आता घेऊन जाणार आहे आणि मी तुझ्याशी विवाह करणार आहे. रुक्मिणी मातेला घेऊन ते बाहेर येतात तर समोर भलं मोठं सैन्य. आता पुढं शिशुपाल आहे, जरासंध आहे, रुक्मी आहे आणि यांच्यासोबत संघर्ष करायचा आहे. देवा आता संघर्ष नको, आता फक्त हिला इथं घेऊन जाव्यात. देवानं जादू केली, सगळ्या सैनिकांना बंदी केलं थोड्या वेळासाठी आणि देव तिथून रुक्मिणी मातेला घेऊन प्रभासला येऊन पोहोचले. आणि त्यानंतर सगळं सैन्य भानावरती आलं आणि मग युद्ध सुरू झालं, एकामेकाला मारायला सुरू झाले, कापायला सुरू झाले, भले मोठे रथ मोडले गेले. कशासाठी? तर या विवाहासाठी.
एका बाजूला विवाह म्हटल्यानंतर आपण नटून थटून येतो, परंतु जगाचा मालक असणाऱ्या परमेश्वराच्या विवाहामध्ये रक्तपात झालाय. जगाचा मालक असणाऱ्या या श्रीकृष्णाच्या लग्नामध्ये युद्ध झालंय. बलराम संघर्ष करायला लागले, जरासंध संघर्ष करायला लागले, गद आणि जरासंध यांच्यामध्ये युद्ध झालं. इतकं भलं मोठं युद्ध झालं की गद शेवटी जिंकला आणि जरासंध पळायला लागला. परंतु बहिणीचा भाऊ कोण? मेवणा आहे की नाही? आता काय म्हणतात बरं मेवण्याला? मेवणा म्हणजे तर अशा मेवण्याबरोबर संघर्ष करावा लागला. काय केवढे हसा लागले ते, मनात आलं त्यांच्या, काय अशा मेवण्याबरोबर संघर्ष करावा लागला. आणि शिशुपालला वाईट वाटलं की माझं लग्न रुक्मिणी मातेबरोबर होणार होतं आणि अशा वेळेला भर लग्न मंडपातून श्रीकृष्णानं रुक्मिणी मातेचं हरण केलंय, म्हणून शिशुपाल सगळ्या सैन्यानिशी युद्धानिशी श्रीकृष्णाबरोबर लढायला निघाला. आणि तावा तावानं पेटलेला शिशुपाल ज्या वेळेला जात होता त्यावेळेला वाटेत जरासंध भेटला. जरासंध म्हटला, श्रीकृष्णाचा सरदार असणाऱ्या गदानं मला गदा गद्यानं मारले, मला एवढं मारलंय की मला चाला येईना, मला बोलायला येईना, माझी अवस्था बघ, मला जर एवढं मारत असतील त्याचे सरदार तर तुला श्रीकृष्ण किती मारेल, तुला श्रीकृष्ण किती मारेल, तुझ्या पाया पडतो बाबा, उद्या आणि कधीतरी लढाई करूया, उद्या एका दुसरी चांगली मुलगी बघून तुझं लग्न लावून, कारण ह्या मुलीचा नाद. असं म्हटल्याबरोबर <laughs> शिशुपालची आई म्हणाली, बाबा तुला दुसरी सून आणतो, कारण तू काय तिकडे जाऊ. शिशुपाल माघारी परतला. पण माझ्या बहिणीला लग्न मंडपातून पळवून नेलं म्हणून रुक्मी ऐकायला तयार नाही. रुक्मीनं श्रीकृष्णाबरोबर युद्ध पुकारलं आणि दोघांच्या मध्ये घनघोर युद्ध झालं. पण शेवटी ब्रह्मांड नायक असणाऱ्या कृष्णानं त्याने केलेले सगळे वार, त्याने केलेले सगळी शस्त्रास्त्र मोडून काढली आणि रुक्मीची सुद्धा वाईट अवस्था करून टाकली. आणि अशा वेळेला पराभव झाला रुक्मीचा आणि शेवटी कृष्णाचा विजय झाला. सगळी बातमी कळली कुणाला तर राजा भीमकला. राजा भीमक म्हणाला की असं आहे तर आम्ही परत येतो, परत या, तुमचं आम्ही छानपणे लग्न लावून देतो. त्यावेळेला रुक्मिणी माता म्हणाली, नाही, आता मी तिथं परत येणार नाही, लग्न करायचं असेल तर इथंच करा. आणि मग भीमक आणि शुद्धमती दोघे जण आले, कृष्णाचं पूजन केलं आणि दोघांचा विवाह सोहळा अगदी थाटामाटात संपन्न झाला.
तुम्हाला सांगतो, हे सगळं कुणामुळं झालं तर कृष्णाच्या वरती प्रेम असणाऱ्या राधेमुळं झालं, कृष्णावरती जीवापाड प्रेम करणाऱ्या रुक्मिणीमुळं झालं. कारण का, रुक्मिणी मातेने जर पत्र लिहिलं नसतं तर ते कृष्णापर्यंत पोचलं नसतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, बोलू नका, एक गोष्ट लक्षात घ्या की विशेष म्हणजे या जगातलं पहिलं प्रेमपत्र जर कुठलं असेल तर रुक्मिणी मातेनं श्रीकृष्णाला लिहिलेलं प्रेमपत्र आहे. या प्रेमपत्रामुळं दोघांचा विवाह होऊ शकला. म्हणजे प्रेम असावं, कृष्णाचंही प्रेम होतं नाही असं नाही, परंतु सर्वात जास्त प्रेम रुक्मिणी मातेचं होतं, म्हणून तिनं पत्र लिहिलं, म्हणून ती भावाच्या विरोधात गेली, म्हणून ती सगळ्यांच्या विरोधात कृष्णासोबत शुभ विवाह केला. आणि हा देखना सोहळा ज्या वेळेला पार पडत होता त्यावेळेला नाथ बाबा सुंदर वर्णन करतात, कृष्ण रुक्मिणी देख. काय म्हणतात? कृष्ण रुक्मिणी देख, पहा विवाहाचे सुख. काय म्हटले? पहा विवाहाचे सुख. मी कशाला आलाय हो? विवाहाला आलाय की नाही? हा, ते म्हणतात नगर नागरिक लोक आले सकळ उल्हासे, आले सकळ उल्हासे, आले सगळे आले सगळे आले. आणि कसे आले? उल्हासानं आले, आनंदानं आले, प्रेमानं आले. कारण का? तर जगाचा मालक असणाऱ्या कृष्णाचा शुभ विवाह आहे आणि त्याच्यावरती जीवापाड प्रेम करणाऱ्या रुक्मिणी मातेशी तिचा विवाह संपन्न होणार आहे. म्हणून देवाला पाहण्यासाठी आणि रुक्मिणी मातेला पाहण्यासाठी सगळे नगरचे नागरिक, सगळे लोक तिथं जमा झाले आणि रुक्मिणी मातेचा आणि श्रीकृष्णाचा विवाह सोहळा संपन्न झाला. कृष्णाला खूप काही दिलं, रुक्मिणी मातेलाही खूप काही दिलं आणि दोघांना अगदी कुठं द्वारकेत पाठवलं. आणि ज्या वेळेला द्वारकेत पोहोचले त्यावेळेला द्वारकेत भव्य असं स्वागत दोघांचं करण्यात आलं. इतका हा सोहळा ज्या लोकांनी पाहिला त्यांचे मन, त्यांची वाणी, त्यांचे कान आणि त्यांचे डोळे कसे झाले असतील हो? तृप्त झाले असतील. आणि कृष्णावरती का प्रेम करू नये? संतांनी प्रेम केलं, पुरुषानं प्रेम केलं. पुरुष असणाऱ्या कृष्णावरती पुरुषांनी सुद्धा प्रेम केले. पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळियाची भूक नवजे माझे. देव किती आमचा सुंदर आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. इतकं आखाद आणि इतकं दैदिप्यमान देवाचं सौंदर्य होतं की त्याच्यासारखं नंतर न कुणी झालं नाही, होणारही नाही. आणि असा देखणा पुरुष आणि असा लौकिक अर्थानं आणि अलौकिक अर्थानं सुद्धा जो सर्वश्रेष्ठ होता, अशा कृष्णाची पत्नी होणं म्हणजे आमच्या रुक्मिणी मातेचं भाग्य आहे. बघा, कृष्णाला काय जमलं नाही व? कृष्णाला चांगलं मित्र होता आलं, सुदाम्याचा चांगला मित्र कृष्णाला होता आलं. कृष्णाला काय होता आलं नाही, कृष्णाला चांगलं प्रियकर होता आलं, तो राधेचा प्रियकर झाला. कृष्णाला फक्त खेळ येत नव्हते असं नाही, तर कृष्णाला शास्त्रास्त्र सुद्धा येत होतं. आणि म्हणून जगाला आदर्श ठरणारी, जगाला मार्गदर्शक ठरणारी भगवद्गीता कृष्णानं कुरुक्षेत्रावरती सांगितली. म्हणजे एका बाजूला तत्वज्ञान आहे, एका बाजूला धर्म आहे, एका बाजूला कर्म आहे, एका बाजूला पराक्रम आहे, एका बाजूला शौर्य आहे. आणि असा पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणजे श्रीकृष्ण आहे. असा श्रीकृष्ण जिच्या पदरात आहे ती आमची रुक्मिणी माता आहे. भाऊसाहेबांचं एक आवडतं प्रमाण आहे, दुर्जनांचा येणे करुणी संहार, पूर्ण अवतार रामकृष्ण. आमचा कृष्ण, आमचा विठ्ठल, आमचा राम हा पूर्ण अवतार आहे. आणि अशा या पूर्ण अवताराचं लौकिक अर्थानं आज हा विवाह सोहळा आहे. आणि तुम्ही भाग्यवंत आहात, त्यावेळेला जरी नसलात तरी आज आहात. त्यामुळं तुम्ही देखना सोहळा इथं केलाय, नटून आलाय, थटून आलाय, पण जावाई बघताना कृष्णासारखा बघायचा, एवढं मात्र लक्षात ठेवा. महिला मंडळ आहेत, आमच्या काही ताई आहेत, प्रेम करावा तर कृष्णासारखा आणि कृष्णासारखाच माणूस आपल्याला मिळाला पाहिजे, ज्याच्याकडे धर्म आहे, ज्याच्याकडे तत्वज्ञान आहे आणि ज्याच्याकडे पराक्रम सुद्धा आहे. बघा, कृष्ण कधी एका ठिकाणी थांबला नाही, कृष्ण कधी गुंतून राहिला नाही. कृष्ण गोकुळामध्ये खेळला, परंतु गोकुळेपासून पुन्हा राज्य करण्यासाठी द्वारकेत गेला. फक्त द्वारकेत राज्य करत थांबला नाही, तर धर्माच्या स्थापनेसाठी संभवामी युगे युगे म्हणत कुरुक्षेत्रावरती अखंड कौरवांचा नायनाट करून धर्माची स्थापना सुद्धा कृष्णाने केली. आणि नंतर न पुन्हा आपल्या द्वारकेत येऊन आपल्या भाऊबंधांना सुद्धा कायमचा निरोप दिलेला. तुम्ही निरोप द्यायचा नाही भाऊबंधांना, हा हे वेगळं प्रकरण आहे आणि तो आजच्या प्रसंगाचा भाग नाही, त्यामुळे ते सांगत नाही. असा विवाह सोहळा संपन्न झाला. मला दिलेली वेळ जी होती ती वेळ मी आता पूर्ण केलेली आहे. असंच बाळासाहेब महाराज असतील, गोंधळी महाराज असतील, किंवा ही तुम्ही सगळी मंडळी जे कष्ट करताय, मागे सुद्धा मी ज्या वेळेला आलो त्यावेळेला सुद्धा गर्दी होतीच, प्रवचनाला एवढी गर्दी, कीर्तनाला एवढी गर्दी. असाच तुमचा सोहळा अनेक वर्ष, नव वर्ष ना, नव वर्ष. तर इथं येण्याचं कारण म्हणजे माझं बोलणं नव्हे हा, तर महाराजांच्या आणि पौर्णिमेला भाऊसाहेबांच्या इथं झाले.
भाऊसाहेबांनी ह्या भागामध्ये वारकरी संप्रदाय पोचवला, वारकरी संप्रदाय घराघरामध्ये नेऊन पोचवला, वाढवला. नवे नवे पिटू भक्तीचा डांगोरा किंवा करीन अभिमान करीन हेची जतन म्हणत अनेक वर्ष तो जतन केला आणि आज आमच्या पदरात आणून ठेवलाय. इथं जमलेल्यांना सांगतो की हेच आपण वाढवायचं आहे, करायचं आहे आणि याच्याही पेक्षा हे करायचं आहे. एवढीच आपल्याला विनंती करतो, हे वाढवा, हे मोठं करा, हे उभं करायची पताका आहे, ही धर्माची पताका कायम ठेवत राहिली पाहिजेत, ही संप्रदायाची पताका पाहिजेत. त्यासाठी जी काही तुम्ही इथं जमलात असंच आपण हे वाढवावं एवढीच फक्त आपल्याला विनंती करतो, प्रार्थना करतो. संयोजक मंडळींना मनापासून धन्यवाद देतो की भाऊसाहेबांचा विद्यार्थी म्हणून तुम्ही मला इथं बोलवलंय, भाऊसाहेबांचा शिष्य म्हणून मी इथं बोलवलंय. ती आमची पात्रता कधीच नसणार आणि नसेलही, परंतु अधिकार तैसा करूपदेश याच न्यायाने इथं बोलण्यासाठी आलो. समोर इतकी जमलेली लोक, इतकी जमलेली लोक पाहता मन प्रसन्न झालंय. आणि मला सांगू का, खरंच द्वापार युगातल्या शुभविवाहात गेल्या इतकं तुमचं सुंदर आहे, इतकं तुमचं देखना सोहळा आहे. आणि मी भाग्यवंत समजतो या देखना सोहळ्याला याची देही याची डोळा पाहता आलं ही भाऊसाहेबांची पुण्याई. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद घेतो आणि परत हे असंच वाढावा या शुभेच्छा व्यक्त करतो आणि इथंच या सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम वासुदेव हरी पंढरीनाथ. आता विश्वात्मके तोषोनी मज द्यावे पसाय दान हे, जय व्यंकटे सांडो तया सत्कर्मे रतिवाडो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांग जावो, विश्व स्वधर्म सुरे पावो, जो झे वांछिल तो ते लाहो प्राणी जात, वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदी आळी, अनवरत भूमंडळी भेटतो. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमेजे अलांछन मारथंड जैन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिही लोकी, भजिजो आदि पुरखी अखंडित आणि ग्रंथोपविशेषी लोकी, दृष्टादृष्ट विजय होवावेजी. एत म्हणे श्री विश्वेश्वरावो आ होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेवो सुखया झाला, ज्ञानदेवो सुखया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखया झाला.
वरे ज्ञानदेवो सुखया झाला, नेवरे ज्ञानदेवो सुखया झाला. विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडलिक विठ्ठल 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 विठ्ठल.
या ठिकाणी युवा कीर्तनकार आजरा. आम्ही एक ठिकाणी शिपूर गुरुपौर्णिमेला गुरुजींच्या ठिकाणी सर्व विद्यार्थी जमलो आणि त्यावेळेला महाराजांचं एक पंधरा मिनिटाचं गुरुजींनी चान्स दिला, गुरुवर काहीतरी व्याख्यान ऐकलं आणि मनाला भावलं. म्हटलं तुम्ही हुपरीत आमच्या लग्न सोहळ्याला नक्की यायला पाहिजे.